pailwan Rajubhau Sutar या सर्वांचं पुणे राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
गडबड नको.
आणि इकडं ओंकार शिरगिरे विजय.
हा, बोट नाही, बोट नाही. रेड फिंगर काय नाही करत, काय नाही करत. हा, काय नाही, कागद काढ.
चला, सात एकसष्ट किलो गादी विभाग फायनल. अनिकेत राऊत खाशाबा गायकवाड तालीम लाल कास्टूम, पृथ्वीराज कोंडे हिंद केसरी आखाडा निळा कास्टूम. चला,
गडबड नका, काय खेळ मजबूत आहे.
एकसष्ट किलो
वर खाली.
या ठिकाणी एक क्रेटा गाडी आहे एम एच बारा व्ही एस पासष्ट डबल झिरो कुणाची असेल कृपया ती. त्याचप्रमाणे एम एच बारा यू एन चव्वेचाळीस दहा टाटा नेक्सॉन आहे, कुणाची गाडी आहे ती घासली आहे जरा बघा तिथं पटकन जावा. टाटा नेक्सॉन एम एच बारा यू एन चव्वेचाळीस दहा आणि क्रेटा गाडीच्या दोन्ही गाडी शेजारी शेजारी असल्यामुळे एक गाडी काढताना घासलेली आहे. कृपया कोणाची असेल त्यांनी लवकर जायचंय.
बोलत आहे बोलत. झटका दे खाली. नाका दे, झटका दे खाली.
एकसष्ट किलो फायनल कुस्ती अनिकेत राऊत खाशाबा गायकवाड तालीम लाल कास्टूम विरुद्ध पृथ्वीराज कोंडे हिंद केसरी आखाडा निळा कास्टूम.
बरोबर चल. कुस्ती करतो, हा. हा, आडवा आता, आडवा आता. हा, चल पुढे. असं जर ते जरी चल टाकतील. बरोबर आता. चंद बाबा डोळ्यात बघ.
नरहर यांना चोरगे स्वागत आहे.
बरोबर करतोय हा. बरोबर आहे, बरोबर आहे हा. रेड फिंगर शाबास, चला. रेड फिंगर मोडते. हे बोट मोड नको रे.
कुस चालू करा. सत्तावन्न एकसष्ट किलो फायनल.
शाबास शाबास. काय नाही काय हा. रान पुढे रे दास काय.
शबास. सत्त्याण्णव किलो माती विभागामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती सुरू झाली.
शाबास लिहू हा.
सुर्वे विरुद्ध सुर्वे. एक मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाचा लौकिक सुर्वे लाल पट्टीतला, तर जयेश सुर्वे सुभेदार तालमीचा.
आम्ही बोट नको मोडायला त्याला. शाबास शाबास हा.
सरपंच अक्षय उर्फ बंटी शेठ शेवाळे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य, कृपया आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
बरोबर करतोय. शाबास हा. काका काय घ्या, मजबूत घ्या, आत फिर हा. टाक की खाली.
खाली साईडला मार, साईडला, ए साईडला मार, साईडला मार, साईडला चल, हा साईडला मार के, हा असं जर ताकदीन मार, ए ताकदीन मार के भाई, हा बरोबर करतोय जो चुकीचं हा.
धनराज शिर्के सत्तावन्न किलो प्रथम क्रमांक धनराज.
अरे
लगेच माईकशी संपर्क साधायचा आहे. कस्टमरती यायचंय, ज्या, ज्या गटात पैलवान नाही त्या गटाचा पैलवान असेल तरी कस्टमरती यायचंय, बक्षीस उतरणार आहे.
थकलंय ते, थकलंय, चल.
धनराज शिर्के, धनराज शिर्के जैनाथ तालमीचा पैलवान सत्तावन्न किलो गादी भागामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे.
आता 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 पहिला हा पहिला गडबड कर ए, गडबड कर नको. ए, चार सेकंद आहे.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज कोंडे हिंद केसरी आखाडा प्रथम क्रमांक, अनिकेत राऊत द्वितीय क्रमांक. पृथ्वीराज कोंडे हिंद केसरी आखाडा, हिंद केसरी पहलवान योगेश दोडकेंचा बट्टा इकडं प्रथम क्रमांकाचा मानकरी.
ए, ते झटका मारा मला.
सत्तावन्न किलोचा प्रथम क्रमांक धनराज शिर्के.
हात ना ठेव, हात ना ठेव.
आपण गादी आखाड्यावरती यायचंय धनराज. धनराज शिर्के आंतरराष्ट्रीय पदक विजेता पैलवान भरत शिर्केचा चिरंजीव सत्तावन्न किलो सत्तावन्न किलोला याचा प्रथम क्रमांक आलेला आहे. वस्ताद भरत शिर्केचा चिरंजीव
ए माग सरकू नका तिथं.
आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये भारताला ज्याला पदक मिळवून दिलं.
ए
पासष्ट किलोची कुस्ती चालू आहे. श्रीकृष्ण राऊत हनुमान आखाडा लाल कास्टमध्ये लढतायत, तर प्रथमेश धोनी मामासाहेब मोळ कुस्ती संकुल निळ्या कास्टमध्ये लढतायत.
एक अटक मार सुर्वे सुर्वे हा सुर्वे सुर्वे पण चल. ए,
आणि या वर्षी विधानसभेला एक वैशिष्ट्य घडलं, अनेक पैलवान मंडळी आमदार म्हणून निवडून गेली.
फक्त शेवटचे दहा सेकंद पाहणार, लक्षात आहे का? फक्त शेवटचे दहा सेकंद. दहा सेकंद मध्ये जर ऍक्शन असेल तर पाहणार, त्याच्या अगोदर पाहणार नाही. दहा सेकंद शेवटचे.
सर्व फायनलच्या लढती.
अटॅक मारायचा आहे, अटॅक मारायचा. मार की एकदा, बाकी एकदा होतंय. अटॅक अटॅक अटॅक. सुर्वे एकदा पटकन पक्का मारा. बोट बोट झालं. गेला कुस्ती गेले तर तू आतमध्ये. ए, कुस्ती कर रे. एक सारखं एक सारखं चल. हुक मारा. चल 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 चल.
Challenge loss again one point.
ए, चल पुढे कुस्ती. कुस्ती खाली या बरोबर. ताकद लावा, बस, चल वर उभं बस. एक मिनिट राहिला बरं का सूर्यभाऊ. गेले सुर्वे.
शबास, पटा लागण्याचा प्रयत्न होता इकडं. माती विभागामध्ये एक तगडी कुस्ती चालू आहे. लौकिक सुर्वे विरुद्ध जयेश सुर्वे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संघ विरुद्ध सुभेदार तले. कोचिंगला एका एकाने थांबा. आणि इकडं हनुमान आखाडा विरुद्ध मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल. शबास. पासष्ट किलोची फायनल.